व्यासपीठावर हे दोन नेते बसले होते, मात्र एकमेकांशी बोलणं या दोन नेत्यांनी टाळलंय. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच ही सुरू आहे. बातमी धाराशिवमधून. धाराशिव जिल्ह्यामध्ये मनपा निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढवणार आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी हे वक्तव्य केलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संदर्भात काँग्रेसची बैठक झाली आणि यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढेल असं धीरज पाटील यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंच्या हस्ते खताळ यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. अमोल खताळ यांनी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबा साहेबांचं स्वप्न अमोल खताळ या एका युवा कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करतो.
भांडूप.